गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज आहे श्रावण महिन्यातला पहिला शनिवार. तर आपला उपवास असतो, आपला आणि आपल्यापैकी कित्येक जणांचा उपवास असतो. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. आज थोडीशी संततधार आहे पावसाची, येऊन जाऊन येऊन जाऊन. आणि बाहेरचं वातावरण, जायचं होतं बाहेर पण पाऊस आहे, बघू आता काय होतं. तर तुर्तास तरी मंडळी आज नाश्ता बिष्टा काय नाही, कारण आज आहे उपवास. तर आज डायरेक्ट आपण खिचडीवर ताव मारणार आहोत. तर या खिचडी खायला. ही शाबू तांदळाची खिचडी आहे, दही आहे सोबत. तर या मंडळी खिचडी खाऊया.
दक्षला सांगा जरा.
दक्ष तिकडे काय गेम खेळतोय.
मूर्खाला गेम खेळतोय, सगळं झाडाचं पाणी करून ठेवलं त्याने. नुसतं वरवरच त्याच्यावर.
हा बघा, असा येडा मुलगा आहे, काय करणार.
पागल.
तर मित्रांनो, हे बघा, सूर्य डुबतोय आणि आपण फोटो काढतोय. सोड सोड.
आमच्याकडे अंशिका आली आहे आणि आता अंशिका एक गाणं म्हणते. म्हण अंशिका.
बोल बोल.
हा.
नऊवारी साडी पाहिजे.
थांब, तिला बोलू दे ना, तिला बोलू दे, बोल.
नको मला बंगला, मला गाडी पाहिजे. बोल.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल, मग ना सगळं तुला हे करते.
छान म्हणते. बोल मोठ्याने, परत बोल, मोठ्याने बोल. बंगला पाहिजे. हा, पुढचं मोठ्याने बोल, बोल. राजा मला नऊवारी अरे साडी पाहिजे ना.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे. बरं जाऊ दे, ते जाऊ दे. हे काय पिक्चर मधलं, शाळेमधलं कुठलं पोयम बोल.
तुला शिकवले ना स्कूलमध्ये? काय पण शिकवले तुला? हा, काय शिकवले ग?
छोटे से बहीण बा, चल तुझं नाव सांग, जाऊ दे.
तुझं नाव सांग, नाव सांग, तुझं नाव सांग. सांग. काय?
अरे नाव सांग, तुझं नाव सांग.
नाव सांग काकाला, तुझं नाव सांग, नाव सांग.
तू शाळेत काय नाव सांगते?
काय? अंतिका पवार. काय तुझं नाव? अंतिका पवार. खाते का वडापाव?
कितवीला आहे तू? कितवीला आहे?
कोण कितवीला जाते तू शाळेत सांग काकांना. कितवीला आहे? सिनियरला का ज्युनियरला आहे? ज्युनियरला का नर्सरीला आहे? नर्सरीला आहे. तुझ्या डोळ्यात काय गेलं सांग मामाना, काय गेलं डोळ्यात?
काय केलं डोळ्यात बाळा?
साबण. मग किती रडली तू? लय रडली. लय रडली ना? कशी रडली दाखव मामांना रडून.
कशी रडली दाखव.
कशी रडली दाखव, दाखव. एका डोळ्याने रडली.
एका डोळ्याने कशी रडली दाखव, एका डोळ्याने कशी रडलीस?
कशी रडली एका डोळ्याने? <laughs> येड. कशी रडते, कशी रडते अंशिका? अह, अह, अशी रडते.
मग अंशिका तू फिरायला नाही गेली?
लई गळ्यात बघ, काकून गळ्यातलं दाखवू काय घातलंय तू?
अरे वा.
बापरे, कुणाचं गळ्यातलं हे?
वा वा. वा, छान.
कोणी आणलंय ग?
छान. कोणी दिलं बाळा?
फॅन्सी दीदीने दिलंय. छान छान आहे ना, शिंपल्यांचं गळ्यातलंय ना, है ना?
अरे वा.
ते टोटल फ्रॉक पण आहे. अय्या, मस्त मस्त, छान छान मॅचिंग झालं है ना?
गुड गर्ल.
दाखव गळ्यातलं तुझं वर करून. हा, बघा किती छान गळ्यातले.
हा, अरे वा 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 वा.
काय ते शिंपली आहे ना? फ्रॉक पण आहे छान.
मंडळी, आता आमच्याकडे जेवणाची तयारी चालली आहे, म्हणजे होत आले मोस्टली.
नाही होत आले अजून, चपात्या बाकी आहे सगळं.
अजून चपात्या बाकी आहेत, सगळं बाकी आहे. तरी पण समीक्षाचं एकच आहे, जेवण तयार आहे.
नाही तयार.
<laughs> दररोजचं डायलॉग. तर मग आज समीक्षा काय आहे जेवणाला आज? म्हणजे उपवास आहे, पहिला श्रावणी शनिवार आहे.
कढी भात, छोलेची भाजी, अजून काय आहे?
अरे वा वा. आणि मेथीची भाजी,
नाही, मेथीची भाजी आहे आणि काय आळूची पाण्याचे वडे, वड्या वड्या आणि चपाती.
आळूच्या पाण्याचे वडे, वड्या. मंडळी, आमच्याकडे एक प्रॉब्लेम झाला ॲक्च्युली. आमच्याकडे ना दोन दोन गेल्या आठवडाभर ना भाजीचं मार्केट आहे ना ते बंद आहे.
बंद म्हणजे बसून देत नाही कोणीच.
कोणी बसून देत नाही. BMCवाले म्हणजे त्रास देत असं म्हणत नाही, म्हणून BMCवाले त्रास देत असं म्हणत नाहीत, पण ते त्यांचं काम करतात. पण काय म्हणतात ना, काही जणांच्या चुकीमुळे, एका जणाच्या चुकीमुळे सगळ्यांना भोगावं लागतं, असं झालं आहे बिचारे ॲक्च्युली.
बिचारे निष्पाप भाजीवाल्यांना भोगावं लागतं.
आणि खरंच म्हणजे तसं बोलायचं झालं ना तर गरीब बिचारे भाजीवाले, त्यांचा माल दोन दोन तीन तीन दिवस अक्षरशः खराब होऊन गेला. कारण काय माहिती आहे का, पालेभाज्या असतात ना, हे पेरिशेबल असतात, म्हणजे नश्वर असतात, पटकन खराब होणारे असतात. तर त्या खरंच खूप खूप गरीब बिचाऱ्यांचे हाल झालेत. खरंच बिचाऱ्यांच्या गाड्या पण उचलून नेल्यात BMCने. आता BMCला स्वतःकडे त्यांचं एक स्वतःचं काय कारण असेल, पण खरंच काहीतरी यावर तोडगा काढला पाहिजे. कारण आपण जसं काम करतो, जसं नोकरी करतात, तसंच प्रत्येकाचे व्यवसाय असतात, जो तो आपापला व्यवसाय करत असतो मंडळी. आणि त्यांचं पोट त्यांच्यावर चालू असतं, त्यांची उपजीविका जीविका त्यांच्यावर चालू असते, घर त्यांचं संपूर्ण डिपेंड असतं त्याच्यावर. आणि आमच्या इथलं खरंच भाजी मार्केट खूप चांगलं आहे, खूप चांगल्या व्यक्ती आहेत आणि आम्हाला खूप जवळ आहे. जर आमचं जवळ जर भाजी मार्केट गेलं ना तर मंडळी आम्हाला जवळजवळ कुठे कुठे लांब लांब जावं लागेल भाजीला. आणि इथला संपूर्ण एरिया हा या भाजीवर डिपेंड आहे. इथला जवळजवळ छोटीशी घडामोड जी आहे ना, इकॉनॉमिक्स म्हणतो आपण, जे अर्थशास्त्र बसलं आहे ते थोडंसं याच मार्केटवर डिपेंड आहे. तर नक्कीच म्हणजे का भाजीवाल्यांनी मध्ये आणि बृहन नगरपालिकेमध्ये काहीतरी समन्वय काढून ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे, अशीच अपेक्षा आहे आपली. बघू, ह्याच्यावर नक्कीच काहीतरी चांगला तोडगा निघेल आणि आपल्याला ताजी ताजी भाजी मिळेल परत. चला मंडळी, आता आपण उपवास सोडायला बसलो आहे.
चल गाणं करू नको, जेव.
इकडे मी जेवायला बसलो आहे.
बात दे,
बघा, सगळं जेवण आहे आपल्याकडे तयार.
बात दे,
तर आता हे बघा, हे सगळं जेवण बनवलं आहे.
बात दे. अरे बात दे ना.
तर बघा या, आज बघा पहिल्या श्रावणी शनिवारीच्या दिवशी आपल्याकडे बघा ताटामध्ये आहे छोलेची भाजी, मेथीची भाजी, आळूवडी, कढी आणि भात आणि चपाती.
दक्षू गप बस तू जरा.
चला मंडळी, या जेवायला छान असं.
तर मंडळी, तर अरे अंधार येते. हां, तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथे थांबवण्याची वेळ आली आहे. म्हणजे आता आपल्या झोपायची वेळ झाली आहे. तर चला, आज दिवसभर उपवास होता आपला, उपवास सोडला, छान जेवण ते केलं होतं मस्त. आणि आता खरंच कंटाळा आला, आता जरा झोपतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.